शहरात मारहाणीच्या घटना घडतात आहे, उद्या निवडणूक आहे, या संदर्भात काय भूमिका आहे तुमची? आज तुम्ही हॉस्पिटललाही भेट दिली.
नगर शहरामध्ये मी सुद्धा काल निवडणुकीचा प्रचार संपल्यानंतर एका नियोजनाच्या निमित्ताने माझ्या कार्यालयामध्ये बसलो होतो. त्यावेळेस मला फोन आला की नगर शहरामध्ये दोन गटामध्ये मारहाणीचा प्रकार घडला. म्हणजे एका प्रतिष्ठित नगरसेवकाला मारहाण होती, ही एक गोष्ट तशी निंदास्पद गोष्ट आहे. राजकीय विचार प्रवाह जरी कुठला जरी असला तरी अशी घटनाचा निषेध आपण केला पाहिजे. त्यामुळे आज मी सचिन जाधव यांना भेटायला आलो, डॉक्टरांना पण भेटलो, पेशंटची विचारपूस केली, त्यांच्या नाकाला काहीतरी नॉर्मल स्वरूपाचं फ्रॅक्चर आहे. पण आज खऱ्या अर्थाने शहराने विचार करणं गरजेचं आहे. हे कशाचं प्रतीक आहे?
मतदारांमध्ये बरंच संभ्रम निर्माण करण्याचे प्रयत्न होते, त्यातनंच अशा घटना घडतात असं सांगितलं जातं.
मतदारांमध्ये अशा प्रकारचे गेल्या चार दिवसापासून हा प्रकार घडव लोकांना दिशाभूल करण्याचा प्रयत्न केला जातो. काल परवा एक कुणीतरी एक व्यक्ती हॉस्पिटलला ॲडमिट झाला आणि त्यांनी सांगितलं की मला निलेश लंकेंच्या समर्थकांनी मारहाण केली आणि त्यांनीच दुसऱ्या दिवशी परत बाईट दिली. तो व्यक्ती आमच्या ओळखीचा नाही, काय नाही, मारहाण करणारे कोण माहीत नाही, काय नाही. त्यांनी दुसऱ्या दिवशी अशी बाईट दिली की हा मला भाजपच्या काही नेते मंडळींनी माझ्यावर दबाव आणला होता आणि त्यांनी मला दबावापोटी अशी बाईट द्यायला लावली, असा प्रकारच नाही. आज तर तुम्ही पाहिलं असेल, आज जी घटना घडली म्हणजे खरी गुंडागिर्दी कोणाची, खरी दादागिरी कोणाची, आज तर नगर शहरासमोर आले ना.
मारहाणीच्या घटनेनंतर काल तुमची एक ऑडिओ क्लिप पण सोशल मीडियावर विरोधकांकडनं व्हायरल झाली.
कुठली?
ऑडिओ क्लिप संभाषण तुमचं फोनवर.
नाही, त्या एडिट केलेल्या क्लिप आहे, असं लई एडिट केलेलं आहे. तुम्हाला माहिती आहे ना टेक्नॉलॉजी किती पुढे गेली. माझी संभाषणाची क्लिपचा काही संबंधच नाही तिकडे.
तुमच्यासोबत गटातला आहे तरी तुम्ही आज भेटायला आले.
राजकारण कोण कुठल्या पक्षाचा यापेक्षा एखाद्या सहकार्यावर जर प्रसंग ओढवला तर आपण त्याला धावून गेलं पाहिजे, ह्या विचाराचा एक मी सर्वसामान्य कार्यकर्ता आहे. त्यामुळे आज या ठिकाणी मी आलेलो भेटायला. शेवट नगरसेवक कुठल्या पक्षाचा आहे, कुठल्या पार्टीचा आहे, वास्तविक पाहता ज्या नगरसेवकाला मारहाण केली आणि ज्यांनी मार मारलं ते दोन्ही पण माझ्या आज माझ्या ह्या निवडणुकीत माझ्या विरोधात प्रचार करतात. तर माझ्या दृष्टीने निवडणुकीपेक्षा आज एका कुटुंबा प्रसंग ओढवलेला आहे ना, त्या कुटुंबाला मदतीसाठी आपण धावून गेलं पाहिजे, ही भावना महत्त्वाची.